आम्ही 3 दिवसापासून मुंबईला जे आपल्या जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी हा मोठा भव्य मोर्चा काढलेला आहे आणि करोडोच्या संख्येनं आपल्याला मुंबईला जायचंय, त्यासाठी आम्ही मुंबईला निघालेलो आहे.
स्वयंसेवक आहेत आपले इकडे समोर यावर, समोर सर्व जेसीबीच्या तिकडं
ठीक आहे, तर तुमचं म्हणजे मुंबईला जाताय तुम्ही, तुम्हाला मध्ये अशा काही अडचणी आल्या का?
दोन्ही साईडने जाऊन जाळी तयार करायची आहे. जे बाकी स्वयंसेवक आहेत त्यांनी त्या पद्धतीने सांगतील, त्या पद्धतीने थोडस त्यांना सहकार्य करा.
आम्ही बीडपासून निघाल्यापासून आपल्या सकल मराठा समाजानं जी व्यवस्था केलेली ही व्यवस्था खरंच नावाजण्यासारखी, कौतुक करण्यासारखी. आम्हाला ही व्यवस्था पाहून भारावून गेल्यासारखं वाटायला लागलं, कारण पाथर्डीपासून त्या सुप्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीसारखं प्रत्येक बस स्टँडवर, गावाच्या स्पॉटवर, तिथं पाटीवर थांबून घेतात, गाडीत पाण्याच्या बाटल्या टाकतात, त्या ठिकाणी 2 घास तरी खा, एक आपुलकीचं नातं या ठिकाणी लोकांनी तयार केलंय. आम्ही सकाळी इथं लवकर आलो सुप्याला, दुपारच्या जेवणाची इथे व्यवस्था होती.